बांधकाम कामगारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या भांडी संच योजनेसाठी पुन्हा एकदा अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागील महिन्यामध्ये देखील ही प्रक्रिया सुरू होती, परंतु भांडी संच संपल्यानंतर ही वेबसाईट बंद करण्यात आली होती. परंतु आता वेबसाईट पुन्हा एकदा सुरू केली आहे आणि जर तुम्हाला अजूनही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी सेट मिळाला नसेल तर तुम्ही यासाठी तुमचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तुम्ही शिबिर निवडू शकता, तारीख निवडू शकता आणि त्या दिवशी जाऊन तुम्हाला भांडी संचाचे वाटप होणार आहे. आता हा अर्ज कसा करायचा याबाबतची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या मराठी हायटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली मिळणार आहे. आता तुम्ही यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतली असल्यास बघा वरती तुम्हाला येथे क्लिक करा आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही याआधी अपॉइंटमेंट घेतली नसल्यास तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला ओ टी पीद्वारे यामध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. आता लॉग इन करून घेतल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे, जसं तुमचा नोंदणी क्रमांक असेल, नोंदणी दिनांक असेल, नूतनीकरण केले असल्यास तो दिनांक असणार आहे, याबाबतची माहिती तुम्हाला सविस्तर टाकायची आहे. तुमचा मोबाईल क्रमांक असेल, तुमचा आधार नंबर असेल, तुमचे नाव असेल, अशी जी आपली बेसिक माहिती असते ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे आणि ही माहिती भरायला आता मी बघा या आधी फॉर्म केला नव्हता, मी इथे क्लिक करावं क्लिक करतो तर आता लगेच साईट डाऊन आहे सांगतं. मग आता तुम्ही काय करायचं बघा या ठिकाणी तुमची अपॉइंटमेंट तुम्हाला नवीन घ्यायची आहे. मी काय आधी घेतली नव्हती, ज्यांनी आधी घेतली असेल त्यांनी आधी ती प्रोसेस करायची आहे. ज्यांनी नवीन घेतली आहे, ज्यांना नवीन अपॉइंटमेंट करायची आहे त्यांनी या ठिकाणी हा जो अर्ज आहे तो अर्ज व्यवस्थित पद्धतीने भरून घ्यायचा आहे. यामध्ये सोपी सोपी माहिती असणार आहे, जास्त काही तुम्हाला माहिती द्यायची नाही. ही सर्व माहिती भरून टाकायची आहे. ज्या आधार नंबर असेल, नाव असेल, मी सांगितलं तुम्हाला, नूतनीकरण दिनांक असेल, ही सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित भरू शकता. तुमच्या मोबाईलवरून देखील तुम्ही ही माहिती भरू शकता. त्यानंतर तुम्हाला स्वयं घोषणापत्र डाउनलोड करा यावर क्लिक करायचं आहे. आता तुमचा जिल्हा तालुका जो काय आहे तो निवडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू आहे का हे समजणार आहे. आता लक्षात घ्या, जिथे शिबिर ओपन होत नसतील तर त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये भांडी संच वाटप सुरू नाही हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. आणि ओपन झाल्यानंतर ते वाटप सुरू आहे हे देखील तुम्हाला समजणार आहे. अपॉइंटमेंट डेट आहे, अपॉइंटमेंट डेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जी तुम्हाला योग्य वाटती किंवा तुमच्या तालुक्यामध्ये जी अपॉइंटमेंट डेट असणार आहे त्या या ठिकाणी ओपन होतील, ती अपॉइंटमेंट डेट तुम्ही यामध्ये निवडायची आहे. जी काय असेल ती अपॉइंटमेंट डेट तुम्ही निवडू शकता. आणि अपॉइंटमेंट डेट निवडल्यानंतर तुम्हाला रिसिप्ट देखील शेवटी येतं. ते रिसिप्टमध्ये तुम्हाला समजतं की तुम्हाला या या दिवशी या या वेळी जाऊन त्या ठिकाणी तुमचा भांडी संच घेऊन यायचा आहे. स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता. अपॉइंटमेंट प्रिंट करा शेवटी तुम्हाला करायचं आहे. आणि ही अपॉइंटमेंट प्रिंट केलेली अपॉइंटमेंट तुम्हाला काय करायचं, शेवटी ज्या दिवशी तुमचं शिबिर असणार आहे त्या शिबिरा दिवशी तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे भांडी संच वाटप अगदी त्या दिवशी सहज सहजासहजी मिळणार आहे. त्यामुळेच ही महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.